मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गुरु शिष्य जयंती सातपूर विभागीय अध्यक्षपदी श्री पोपटराव जेजुरकर यांची निवड. क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरुशिष्य जयंतीच्या सातपूर विभागातील यावर्षीच्या अध्यक्षपदी श्री पोपटराव जेजुरकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सातपूर विभागातर्फे गेल्या 11 वर्षांपासून गुरुशिष्य जयंती सोहळा आयोजित करण्यात येतो. या जयंती उत्सवाच्या अध्यक्षपदी पोपटराव जेजुरकर, कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट वसुधा कराड, उपाध्यक्षपदी सौ हेमलता कांडेकर, रवी देवडे, सरचिटणीसपदी शिवाजी काळे, चिटणीसपदी तुषार भंदुरे, सचिवपदी जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुखपदी अशोक मंडलिक यांची निवड करण्यात आली. हॉटेल एम्पायर येथे आयोजित या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते डॉक्टर DN Karad उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सातपूरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी खूप म्हणजे तुम्हा सगळ्या मंडळीवर खुश आहे आणि त्याचं कारण हे आहे की गल्ली गल्लीमध्ये होणारा शिवजन्मोत्सव, गल्ली गल्लीमध्ये होणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि फुल्यांची जयंती याला एक व्यापक स्वरूप ह्या सातपूर परिसरातल्या तुम्ही सगळ्या तरुण मंडळीनं दिले. आणि खरं म्हणजे इतकी मोठी माणसं होती की आपल्या प्रत्येकाच्या घरातल्या प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभागी झालं तरीसुद्धा कमी आहे, इतके उपकार त्यांनी आपल्यावर केलेले आहेत. आणि त्यामुळं सगळ्या पक्षाची, सगळ्या विचाराची, सर्व जाती धर्माची तुम्ही तरुण मंडळी ज्यावेळेला एकत्र येता आणि इतक्या आनंदाने हा महोत्सव साजरा करता, त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरं म्हणजे आम्ही लहानपणापासून ह्या विचारात वाढलेलो, त्याचा एक आता जबरदस्त आनंद होत असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले, की ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना बघितलं सुद्धा नव्हतं, परंतु त्यांनी केलेला कार्य, त्यांचा कार्याचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या भारतरत्न आज ज्यांच्या राज्यघटनेवर आपला संपूर्ण भारत देश लोकशाही चाललेली आहे, अशा माणसाने ज्या महापुरुषाला गुरुस्थानी मानलं, अशा महापुरुषांची जयंती तुम्ही आपण सर्वांनी मिळून साजरी करत आहोत.
सातपूर ज्योती जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी मला निवड केल्याबद्दल मी प्रथमतः सातपूरकरांचे खूप खूप धन्यवाद मानतो. कारण माझं आत्तापर्यंतचं जे कार्य आहे ते या सर्वांनी बघितलं सातपूरकरांनी, आणि त्या अनुषंगाने मला त्यांनी अध्यक्षपदी निवड केली. आज ही निवड झाल्याबद्दल मी शिवजन्मोत्सव समितीमध्ये उपाध्यक्ष होतो. आता या ज्योती जन्मोत्सवमध्ये मी अध्यक्ष झालो.
हे जे माझा प्रवास आहे, माझा जो अनुभव तिथला आहे शिवजन्मोत्सव समितीचा, त्याच्यात इथला नक्की मी त्याचा फायदा या ज्योती जन्मोत्सव समितीसाठी करीन किंवा या कार्यक्रमासाठी करीन. हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त यशस्वी होईल याचा मी परिपूर्ण प्रयत्न करीन.
महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले, हे माझ्या जीवनामध्ये त्यांना तेच स्थान आहे जे माझ्या जन्मदात्या आईवडिलांचं स्थान आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रती आपल्याला काहीतरी एक खारीचा वाटा उचलण्याची संधी या निमित्ताने मिळालेली आहे आणि म्हणून मला या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे.
ज्याप्रमाणे आपण दहीहंडीचा कार्यक्रम करतो, त्या दहीहंडीचा कार्यक्रम करीत असताना ते दहीहंडी फोडण्यासाठी फक्त एकाच माणसाची गरज असते, परंतु जे थर स्तर जे राजा भाऊंनी सांगितलं ते स्तर असतात, ते स्तर खूप महत्त्वाचे आणि ते स्तर मला त्या शिवजन्मोत्सवामध्ये यावेळेस जवळून पाहायला मिळाले.
गुरु शिष्य जयंती हा पण सोहळा आपण साजरा करतोय आणि अतिशय साधारण घरातले माणसं आपण त्यात अध्यक्ष करतोय. कोणी पैसेवाला नाही किंवा मोठा धनदांडगा नाही. त्याचं उदाहरण आपलं अनिल गडाखाचं आहे. एवढा मोठा कार्यक्रम जवळजवळ 25-27 लाख रुपये जमतात. त्या कार्यक्रमाचं नियोजन सगळं आपल्या अनिलसारख्या सर्वसाधारण माणसांनी करतो आणि त्याला सगळे आपण सर्वजण सपोर्ट करतो. तसाच आपण या गुरु शिष्य जयंतीच्या कार्यक्रमाला सर्वांनी एकत्रित राहून आणि खूप असं त्याला सहकार्य करायचं आहे.
गुरु शिष्य जयंतीच्या सर्व सदस्यांनी, कोर कमिटीने आणि पदाधिकाऱ्यांनी मला शाहू फुले आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी माझी निवड केली. मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि या समितीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी मी करेल आणि समितीच्या सर्व सदस्यांना घेऊन चालेल. धन्यवाद.
जरी एवढा कार्यक्रम करतो, महापुरुषांची जयंती आपल्याकडे फार उत्साहात साजरे केले जातात. आपण पण एक टीम अशी तयार करू का प्रत्येक टीमला एक तयारी म्हणजे एक जबाबदारी देऊन टाकू की तुमची वर्गणी मागण्यापासनं, कारण कसं आहे आर्थिक फंड फार गरजेचा असतो आहे कार्यक्रमांना. आणि आपण मिटिंगला आलो, मिटिंगला आल्यानंतर लगेच आजपासून तयारी करून टाकायची का वर्गणी व कुठे कुठे जायचे कुठे नाही. लोक वर्गणी द्यायला फार लोक इच्छुक असतात, पण आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. आता शिवजन्मोत्सव समितीच्या वेळेस आम्ही बघितलं का कित्येक लोक आम्हाला तिथे येऊन आम्हाला शोधायचे, अरे आम्हाला द्यायचे पैसे बरं का, पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. सातपूरमध्ये एवढं दानशूर लोक आहेत.
अनेक वर्षापासून पदांची जयंती, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले या जयंती निमित्त जो उपक्रम सुरू केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये या सर्व उपक्रमांचं अतिशय कौतुक केलं जात आहे.
तोपर्यंत घराघरापर्यंत आपण जाऊन महात्मा फुले, फुले शाहू आंबेडकर यांची विचार आपण पोहोचवत नाही तोपर्यंत ही जागृती होऊ शकत नाही.
या बैठकीचे आयोजन प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, पोपटराव जेजूरकर, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, अनिल माळी व कोर कमिटीने केले.
अनिल माळी यांनी सूत्रसंचालन केले. या बैठकीत सामाजिक कार्यकर्ते आणि शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, GS Sawale, Munna Tupe, Dinkar Kandekar, Sarthak Nagare, Nilesh Kantilal Bandure, Ravi Deore, Nana Mahajan, Rahul Salunke, Sharad Mandlik, advocate Devman Shinde आणि परिसरातील विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खानदेश मराठा मंडळाचे नाशिक शहर उपाध्यक्ष श्री हेमंत शिरसाट यांच्या हस्ते समितीचे अध्यक्ष श्री पोपटराव जेजुरकर यांचा सत्कार करण्यात आला.
जय ज्योती,
जय क्रांती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.
यावेळी सातपूर परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
Doctor Karad, advocate Devman Shinde,
Sarthak Nagare,
Nilesh Bandure,
Machhindra Mali,
Anil Mali,
Shivaji Kale, Prakash Khairnar,
Prakash Mahajan, Vivek Sonawane,
Shriram Mandal,
Dinkar Kandekar,
Ashok Mandlik, Anil Gadakh,
Popatrao Jejurkar,
Kiran Mivsane,
Tushar Dhepale,
Ravi Deore,
Mahesh Tupe, Dilip Nimse, Dnyaneshwar Patil,
Rajesh Khatale,
Tushar Bandure,
Rahul Salunke,
Ravindra Palve, Bhausaheb Mali, Ravindra Mahajan,
Ashwin Mahajan,
Satish Khairnar, Deepak Gangurde, Ijaz Maniyar,
Raosaheb Ahire,
Nana Mahajan,
Sanjeevani Jadhav, Vasudha Karad, Janhvi Patil, Suvarna Khairnar, Nilima Jejurkar, Kranti Jadhav, Swapna Mali,
Nilesh Mali, Dnyaneshwar Kshirsagar, Yogesh Mali, Sachin Borse, Ankush Mali, Pratik Mahajan,
Rakesh Gawali,
Sharad Mandlik,
GS Sawale,
Deepak Mavale, Shriram Sonawane,
Dinesh Chavan, Manoj Tambe, Bharat Jadhav,
Bhagwat Deore.
Sanmaan news 14 साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.